नमस्कार, मी आलेलो आहे पुणे पुस्तक महोत्सवातील Vision IAS inspiring innovation या MPSC UPSC foundation courses हा जो स्टॉल आहे, तर त्यांना आपण विचारूया की नेमकं त्यांचं स्टॉलची संकल्पना काय आहे. नमस्कार सर.
नमस्कार सर, बोला.
कसं आहे लोकांचा प्रतिसाद?
प्रतिसाद खूप आहे आणि आता गेल्या 8 दिवसांमध्ये खूप क्राऊड पण इथे होतं आणि आपण म्हटलं जातं की पुण्यामध्ये हा एक मोठा स्टॉल, म्हणजे एक स्टॉल जे दिले जातात उपलब्ध करून जे कोणी म्हणजे व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी किंवा इन्स्टिट्यूटवाले आहेत त्यांच्यासाठी, तर हा एक मोठा उपक्रम यांनी इथे दिलेला आहे आपल्याला पुणे महोत्सवच्या उपक्रमातनं. तर हां, जर आमच्यासाठी जर विचारलंच तुम्ही तर आमच्यासाठी असं आहे की महत्त्वाचं आहे, कारण आम्हाला प्रमोशन करता येतं, आम्हाला आमची ॲडव्हर्टाइजमेंट आणि मुलांपर्यंत किंवा पॅरेंट्सपर्यंत पोहोचवता येते, तर या पद्धतीने आहे. तर जनरली Vision IAS म्हणून आमचं इन्स्टिट्यूट आहे जे दिल्ली बेस्ड आहे, ठीक आहे, आणि त्याचंच रिजनल ब्रँच आपली इथे पुण्यामध्ये आहे.
सर, आपल्याकडे कोणते कोणते आपल्याकडे कोर्सेस आहेत किंवा कोणते कोणते स्टडीज आपण प्रोव्हाइड करता किंवा विद्यार्थ्यांसाठी?
ठीक आहे. आता आपल्याकडे कोर्सेस जर म्हणाल तर आता Vision IASमध्ये आपल्याकडे ऑलरेडी UPSC oriented आपण क्लासेस घेतो, म्हणजे त्याच्यामध्ये IAS आणि या व्यतिरिक्त देखील आपल्या 25 ते 26 पोस्ट असतात, है ना. त्या पद्धतीने आपण इथे तुम्हाला त्याची प्रिपरेशन आपण इथे देत असतो. आणि Vision IAS आपलं मेन टॉप इन्स्टिट्यूटपैकी दिल्लीमध्ये एक आहे आणि तेच आपलं रिजनल सेंटर आपलं इथे 2016पासून इथे पुण्यामध्ये सदाशिवपेठेमध्ये म्हणजे प्रिपरेशनसाठी मुलांना जे कोणी कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या तयारीसाठी पाहतात तर त्यांच्यासाठी आम्ही उपलब्ध केलेलं आहे. तर चांगला प्रतिसाद आम्हाला तिथे पण मिळतो. आमच्याकडे मॉर्निंग इव्हिनिंग बॅचेस आहेत, 1 year, 2 year, 3 years batches देखील आम्ही आता अवेलेबल करून दिलेले आहेत मुलांसाठी. तर आणि प्रत्येकासाठी तो एक आता जर बघितलं करिअरच्या दृष्टीने तर तो एक महत्त्वाचा पार्ट आहे, बरोबर आहे. अकॅडमिकच्या दृष्टीने आपण बाहेर पडलो, कॉलेजनंतर काय करायचं काय नाही करायचं याच्यामध्ये पण मुलं खूप कन्फ्यूज असतात. तर ह्यासाठी प्रत्येकजण म्हणजे जे कोणी इच्छुक आहेत आणि पुढे जाऊन कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या आणि चांगल्या करिअर सेटसाठी बघत असतील तर त्यांनी आमच्या सेंटरला भेट द्यावी. तिथे आम्ही त्यांचं चांगल्या पद्धतीने काउन्सिलिंग वगैरे, तिथे आमची टीम आहे आणि ती चांगल्या पद्धतीने त्यांना काउन्सिलिंग करते आणि त्यानुसार ते त्यांचा डिसिजन घ्यायला त्यांना सोपं होतं.
आपल्या इथे स्टॉलवरती काय काय म्हणजे विद्यार्थ्यांना काय काय सांगितलं जातं? म्हणजे काउन्सिलिंग केले जाते की आपल्या कोर्सबद्दल काय सांगितलं नेमकं?
आता इथे कसं आहे, इथे आमच्याकडे जे जे प्रोग्राम्स होतात आहेत अवेलेबल, तर ते आम्ही इथे त्यांना म्हणजे जसं की शोच्या माध्यमातून किंवा ॲडव्हर्टायझिंगच्या माध्यमातून आम्ही त्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे. पॅम्पलेट्स आहेत आमचे, बुकलेट्स आहेत, है ना. तर हे मुलं पाहू शकतात इथे येऊन. जे समजा त्यामध्ये पॅरेंट्सचा देखील जास्त रोल असतो, कारण की आता कसं असतं की जे लहान मुलं आहेत किंवा कॉलेज लेवलला आहेत तर त्यांच्यासाठी पॅरेंट्स हे महत्त्वाची भूमिका घेतात, कारण त्यांच्यासाठी सुद्धा ते महत्त्वाचं आहे, बरोबर ना. तर त्यामुळे जास्त करून आम्हाला पॅरेंट्सचा देखील प्रतिसाद मिळतो आहे इन फ्युचर त्यांच्या मुलांच्या भविष्यासाठी. आणि त्याचबरोबर आम्ही देखील इथे इतर पण आम्हाला स्टुडंट कॉलेज करणारी मुलं इथे भेटतात आहेत, इवन फर्ग्युसन कॉलेजमधले आहेत, बाकी कॉलेजेसमधनं सुद्धा अवेलेबल झालेले आहेत. तर त्यांना आम्ही इथे चांगल्या पद्धतीने प्रायमरी लेवलला, इनिशियल लेवलला काउन्सिलिंग देतो, त्यांच्या डिटेल्स म्हणजे त्यांच्या बॅकग्राऊंड घेतो आणि त्यानुसार आम्ही त्यांना काउन्सिल करतो, त्यांच्या लीड्स घेतो आणि त्या अकॉर्डिंगली त्यांना आमचे जे काही आता भविष्यात जसं की आमचे इंटरव्ह्यू सेशन होतील, डेमो सेशन्स होतील, नवीन बॅचेस सुरू होतील, है ना, किंवा टॉपर जे आहेत, सिलेक्टेड जे कॅन्डिडेट आहेत, तर त्यांच्यासाठी आम्ही त्यांना त्यांचे सेशन्स जे आहेत ते अवेलेबल करून देतो की त्यांचा अनुभव किंवा त्यांची जी जर्नी आहे तर तो त्या मुलांपर्यंत पोहोचावा आणि जे काही त्याच्यातले स्पेसिफिक स्टुडंट आहेत की जे पुढे इच्छुक आहेत आणि त्यांना एक ती गाईडलाईन मिळेल, अशा पद्धतीने आम्ही त्यांना त्या गोष्टी अवेलेबल करून देतो. तर त्यासाठीचाच हा सगळा आमचा जो आहे हा प्रमोशनसाठीचा पार्ट आहे.
धन्यवाद सर, thank you.